जेल टुरिझम ही माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांची संकल्पना आहे. त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे. माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिली आहे. एका विचारानं काम करणारे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. तसं काम आम्ही करू. पर्यटक देखील इथे येतील यासाठी नियोजन करू, अशी माहिती नितेश राणे यांनी दिली आहे. पाहूयात.
केसरकर साहेबांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे ना आता इथे जबाबदारी दिली आहे ना माझ्या खांद्यावर. तुम्ही काही चिंता करू नका. शेवटी आम्ही सगळेजण एका विचाराने काम करणारे आता सगळे लोकप्रतिनिधी आहोत. म्हणून आत्ता आम्ही ही जी संधी आमच्याकडे आलेली आहे म्हणून आम्ही चर्चा आतमध्ये तीच केली. आमच्या SP साहेबांनी तेच मला सांगितलं की साहेब एकदाच आता नीट करून घेऊ, जेणेकरून ज्या ज्या गोष्टी लागतील, जिथे आपल्याला चांगल्या आपल्याला सुविधा, टेबल, खुर्च्या, प्रिंटर, कम्प्युटर, चांगले आधुनिक CCTV, आतमध्ये अतिशय चांगली शेती केलेली आहे काही कैदींनी, हेही आमच्या आपल्या कानावर आलेलं आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की भविष्याच्या दृष्टिकोनातून हा जो ऐतिहासिक ठेवा आपला आहे तो उद्या पर्यटनाच्या निमित्ताने पण वापरला जावा या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलू, असं काम करू की उद्या पर्यटक पण इथे येतील आणि पाहणी करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.